कोळवाडी येथे मिनी बस व इर्टिगाच्या अपघातात आठ जण जखमी, दोन लहान मुले व एका महिलेची प्रकृती चिंताजनक. ओतूर दिनांक दहा, कोळवाडी तालुका जुन्नर गावच्या हद्दीत नगर कल्याण महामार्गावर मिनी बस व इर्टिगा कारचा खड्डे चुकवताना अपघात होऊन या अपघातात आठ प्रवासी जखमी झाले असून यामध्ये दोन लहान मुले व एका महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. कोळवाडी बस थांब्यापुढे नगर कल्याण महामार्गावर असलेल्या वळणावर खड्डे चुकवताना सदर अपघात सकाळी साडेसातच्या सुमारास घडला असून ठाणेकडून धार्मिक कामासाठी माळशेज मार्गे आळेफाटा बाजूला येत असलेल्या इर्टिगा कारचा व आळेफाटा येथून प्रवासी घेऊन चाललेल्या मिनीबसचा कोळवाडी गावच्या हद्दीत समोरासमोर अपघात झाला. या अपघातात एकूण आठ व्यक्ती जखमी झाले आहेत. पिंटू शिंदे वय पस्तीस, सुमन शिंदे वय पन्नास व इतर जखमींची नावे सम समजू शकली नाहीत. हे सर्व सध्या राहणार ठाणे येथील असून ते धार्मिक विधीसाठी कासार शिरूर तालुका बीड येथे गावी चालले होते. अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक दीपक मंडलिक, कुणाल डुमरे, गणेश आमले, दत्ता शिंदे यांनी त्वरित रुग्णवाहिका हजर करून जखमींना उपचारासाठी आळेफाटा येथील खाजगी दवाखान्यात नेले. याप्रसंगी स्थानिक युवक महेंद्र सस्ते, विशाल सस्ते, ऋतुराज कुमकर, बाबू कुमकर, अक्षय कुमकर, निलेश कुमकर, राजेश कोकणे, सोमनाथ चौधरी, महेश सस्ते, राहुल सुकाळे व ओतूर पोलीस स्टेशनचे वाहतूक कर्मचारी श्यामसुंदर जायभाये यांनी जखमींना मदत केली आणि महामार्गावरील अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत सुरळीत केली. Day today news, Otur.
Audio Jungle. Audio Jungle.